मित्रांनो, धर्मवीर 2 प्रकाशित झाल्यानंतर बऱ्याच चॅनलनी माझ्या प्रतिक्रिया घेतल्या. याचं कारण असं आहे अर्थातच की आनंद दिघे यांना, माझा मित्र असल्यामुळे मी आनंद दिघे म्हणतो त्याला, दिघे साहेबांना लोकांच्या मनातल्या धर्मवीर ही पदवी मी दिली, ती कशा स्वरूपात दिली, का दिली, कशी दिली, त्याचा इतिहासही मी माझ्या वेगवेगळ्या मुलाखतींमध्ये सांगितले आहे. प्रसन्न जोशींनी माझी जी मुलाखत घेतली त्याच्याकडे, ती सगळ्यात विस्तृत आणि गाजली, हे लाखो लोकांनी ती पाहिली. त्याच्यामध्येही मी सांगितलं होतं की कसं आम्ही ते नाट्य रंगवलं, धर्मवीर ही पदवी कशी दिली वगैरे वगैरे. तर ते अवेलेबल आहे. तुम्ही प्रसन्न जोशीच्या यूट्यूब चॅनलचं नाव आठवतं का तुला ते? कारण काय ते पुढारीला मी दिलीच मुलाखत त्याच्या, पण यूट्यूब चॅनलला पण दिली होती. ते यूट्यूबचं नाव सांगतो मी तुम्हाला, म्हणजे त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही सबस्क्राईब पण करा, खूप चांगले इंटरेस्टिंग विषय.
बायोस्कोप मराठी.
बायोस्कोप मराठी ऐकलं? बायोस्कोप मराठी. तर त्याच्यावर जा, त्याला क्लिक करा, म्हणजे सबस्क्राईब पण करा आणि तिथे बघा पण प्रसन्नने माझी घेतलेली मुलाखत. मित्रांनो, कसं आहे ना की धर्मवीर 1मध्ये आनंद दिघे हा नायक होता आणि उपनायकाच्या भूमिकेमध्ये एकनाथ शिंदे होते. तुम्ही म्हणाल मग धर्मवीर 2मध्ये दिघेसाहेब नायक नाही आहेत का? यावेळेला ते महानायक आहेत. जर थोडं त्या शब्दांमधलं कसरत करतोय मी, ती लक्षात घ्या की ते यावेळेला महानायक आहेत, पण नायक एकनाथ शिंदे आहेत. गेल्या वेळेला महानायक या स्टेटसमध्ये म्हणू आपण, इच्छा नसताना सुद्धा आणि तसं काही कारण नसताना सुद्धा बाळासाहेबांनाच त्यांना दाखवण्याची सक्ती होती. आणि बाळासाहेब मोठे आणि त्यांचे सर्वात मोठे शिष्योत्तम पट्टशिष्य म्हणून आनंद दिघेंना प्रोजेक्ट करायचं असल्यामुळे बॅकग्राऊंडला बाळासाहेब होते आणि पुढे आनंद दिघे होते. यावेळेला थोडा फरक धर्मवीर 2मध्ये आहे की बॅकग्राऊंडला आनंद दिघे आहेत आणि पुढल्या भागात जिथे आनंद दिघे होते गेल्या वेळेला तिथे यावेळेला एकनाथ शिंदे आहेत. पिक्चर पाहिला असेल तुम्ही, तुम्ही जवळच्या शाखेला विचारलं तर तुम्हाला तिकीटही मिळतील. तर आणि जाऊनही पाहण्यासारखं आहे. तुम्ही एक वेगळ्या पद्धतीने त्यांनी ट्रीटमेंट दिली आहे. तर धर्मवीरचा महानायक गेल्या वेळा बाळासाहेब होते, नायक आनंद होता, आनंद दिघेसाहेब होते. यावेळेला महानायक दिघेसाहेब आहेत, नायक एकनाथ शिंदे आहेत. तर तुम्ही म्हणाल खलनायक त्यावेळेला कुणीच नव्हता.
तसा आनंद दिघे यांच्या समोर कोणी खलनायक दाखवला नव्हता ना, त्यांच्या मृत्यूपर्यंत दाखवलं होतं, पण मृत्यू पण का झाला ते सांगितलंच नव्हतं. राणे आणि राज ठाकरे यांनी जो निरोप दिला त्याच्यामुळे त्यांना धक्का बसून मृत्यू झाला हे मी माझ्या सगळ्या मुलाखतींमध्ये सांगितलेलं आहे, पण ते त्याच्यात कुठे नाहीच आहे. त्याच्यामध्ये तो जळत्या हॉस्पिटलमधून त्याला बाहेर काढतानाची दृश्य आणि तिथेच तो पिक्चर संपलेला आहे. या वेळेला त्याच्यानंतर एक काय म्हणतात स्वगत म्हणावं तशा तऱ्हेचा हा बराचसा पिक्चर आहे की एकनाथ शिंदेच आपलं मनोगत व्यक्त करतायत, कारण तो त्याशिवाय विद्यमान काळात आणताच येत नव्हता. दिघे साहेबांचं 2000 साली निधन झालं, 2003 साली कार्याध्यक्ष झाले उद्धव ठाकरे, 2004 साली पहिल्यांदा आमदार झाले एकनाथ शिंदे. त्या पार्श्वभूमीवर दिघे साहेब नव्हतेच गेली 20 वर्ष. गेले 20 वर्ष एकनाथ शिंदेनीच त्यांचं नाव हे काय म्हणतात त्याला जपलं होतं म्हणून मी. एखादा पुरातन संचित किंवा ठेवा जपावा तसं एकनाथ शिंदेनी दिघे साहेबांचं नाव जपलं होतं, त्यांचा विसर पडू दिला नव्हता. एकनाथ शिंदेने याचं श्रेय तुम्हाला द्यायला पाहिजे. हे दोन पिक्चर वगैरे सोडा, पण स्वतः टेकओव्हर आनंद दिघे यांची जागा केल्यानंतरही त्यांनी कधी स्वतःला आनंद दिघे यांच्या बरोबरीचं मनापासून समजलं नाही. दिघे साहेब दिघे साहेब होते, हा आदर आणि श्रद्धा आणि भक्तिभाव आणि एक आपली शिष्याची भूमिका त्यांनी कायम ठेवली. कधीही त्यांनी दिघ्यांना ओव्हरटेक करून आपल्याला त्यांच्या जागी लोकांनी बघावं अशी कल्पनाही केली नाही, अपेक्षा केली नाही, इच्छा ठेवली नाही, महत्त्वाकांक्षा ठेवली नाही आणि कायम ते दिघे साहेबांचा मी शिष्य आहे या भूमिकेत राहिले. हे त्यांचं कौतुक कोणी विसरून चालणार नाही. सहजपणाने करणं शक्य होतं. आता तर मुख्यमंत्रीच आहेत, त्यामुळे ते करूच शकत होते. आता फक्त एवढंच आहे की सरकारी जाहिरातींमध्ये ते कोणी सरकारी पदाधिकारी नव्हते, त्यामुळे त्यांचं फोटो टाकता येत नाही आणि पक्षाच्या जाहिरातीतही आता तिघांचे फोटो टाकतात, पण दिघे साहेबांचा टाकत नाहीत. कारण जर दिघे साहेबांचा फोटो टाकला आणि बाळासाहेबांचा नाही टाकला तर लोक म्हणतील बघा कृतज्ञ झाले. पण मग बाळासाहेबांचा जर टाकला शिंद्यांचं मन राखण्याकरता तर मग मोदी आणि शहांचे टाकायला लागतील, मग अजितदादांचाही तिकडे बरोबरीच्या नात्याने टाकायला लागेल, कारण ते त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत. तर त्या संकटातून स्वतःला सोडवण्याकरता ते दिघे साहेबांचा फोटो पक्षाच्या जाहिरातीत पण वापरत नाही आहे. हे बघताय ना तुम्ही. तर ही गोष्ट खरी आहे. मग खलनायक कोण आहे? मला असं वाटतं की असं खरं म्हणजे स्पष्टपणे दाखवायला पाहिजे होतं, पण त्यांनी सूचित केलेलं आहे की खलनायक उद्धव ठाकरे. माझ्या मते आनंद दिघे यांच्या जीवनातलं एक खरे खलनायक हे बाळासाहेब ठाकरे होते. ते सगळं खोटं आहे त्यांच्याबद्दलचं आनंद दिघेच्या मनातलं प्रेम श्रद्धा जी दाखवलेली आहे पहिल्या माझ्या भागामध्ये पण किंवा इकडे, ती खोटी आहे. आनंद दिघेचा खूप छळ केला, खूप छळ केला बाळासाहेबांनी. त्यामुळे खरं खलनायक धर्मवीर एकमध्ये त्यांना दाखवायला पाहिजे होतं, तेवढी हिंमत नव्हती, कारण त्यावेळी बाळासाहेबांचं नावही त्यांना नाही म्हटलं तरी इनकॅश करायचं होतं. आता स्थिती अशी आली आहे की मी माझ्या एका मुलाखतीत विधान केलं आहे की प्रवीण तरवडेला असं वाटतं आहे, त्यांनी असं पटवून दिलं आहे की उद्या जर बाळासाहेबांचाच फोटो वापरायला आक्षेप घेतला गेला उद्धव ठाकरेंनी आणि एकूण मतप्रवाह समाजाचा असा आला की बाबा तुम्ही कोण बाळासाहेबांचं नाव वापरणार, त्यांचा मुलगा आहे त्यांनी वापरावं. तर दिघे साहेबांचं नाव एवढं मोठं करून ठेवावं की दिघे साहेबांचा फोटो निदान पक्षीय जाहिरातींमध्ये, होर्डिंगवर, बॅनरवर वापरता येईल. हे तरडेने पटवून दिलेलं आहे साहेबांना, एकनाथ शिंदे साहेबांना, आणि त्याप्रमाणे ते चाललेलं आहे. दुसरा भागही त्याकरताच आला आहे, तो निवडणुकीच्या तोंडावर आला आहे की बाळासाहेबांचं छायाचित्राला मना केली तर दिघे साहेबांचं वापरता येईल, एवढी त्यांची पुण्याई होती, ती तिथे पडद्यावर आणलेली आहे. तर खलनायक तेव्हा बाळासाहेब होते जे त्यांनी दाखवलं नाही, त्यावेळेला उद्धव आहे ते सूचित केलं आहे, पण खलनायक म्हणून उद्धव ठाकरेच होते. ते अधिक प्रगल्भपणे आलं असतं ना तर महायुतीला महाआघाडीवर मात करायला सोपं झालं असतं असं मला वाटतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE Gaganbhedi. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE Gaganbhedi.